नमस्कार माझ्या लाडक्या बहिणींनो, तर आजची अत्यंत गुड न्यूज म्हणजे आनंदाची बातमी अशी आहे की सगळ्याच लाडक्या बहिणी ज्या पात्र आहेत त्यांना जुलै महिन्याचे पंधराशे रुपये यायला सुरुवात झालेली आहे. सगळ्यांनाच त्यांच्या मोबाईलवर एस एम एस आले असेल आणि काहींना नसेल आले तर एक दोन दिवसात म्हणजे रक्षाबंधनपर्यंत त्यांच्या खात्यात पैसे येऊन जातील. जसं आदिती तटकरे मॅडम यांनी सांगितलं होतं त्याप्रमाणे शब्द पाळलेला आहे. हा टेक्स्ट मेसेज तुम्ही बघू शकता, जुलै दोन हजार पंचवीसचा हा टेक्स्ट मेसेज आहे. तर आजपासूनच पैसे जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. तुमच्या पण खात्यामध्ये एक दोन दिवसात नक्कीच जमा होईल. तर अशा पद्धतीने ही आनंदाची बातमी तुमच्यासोबत शेअर करायची होती, त्यासाठी हा छोटासा व्हिडिओ बनवलेला आहे. तर अशाच नवीन नवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला अजून सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज सबस्क्राईब करा, व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका आणि व्हिडिओ आपल्या माता भगिनींपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे त्यांनासुद्धा ही आनंदाची बातमी कळेल. कारण सगळ्याच माता भगिनी आतुरतेने या पंधराशे रुपयाची वाट बघत असतात. तुम्हा सगळ्यांना रक्षाबंधनच्या खूप खूप मनापासून शुभेच्छा. पुन्हा भेटू अशीच एक नवीन अपडेट घेऊन, तोपर्यंत धन्यवाद.